नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आम्ही वारंवार एक मुद्दा घेत होतो. अगदी मोदींनी बिहारच्या विजयानंतरचं जे कार्यकर्त्यांना संबोधित करणारं भाषण केलं त्याच्यामध्ये इन्व्हेस्टरचा, गुंतवणूकदारांचा उल्लेख होता आणि हा संबंध कसा Mumbai शी जुळतो आहे हे आम्ही पहिल्यांदा दाखवून दिलं. वारंवार आमचा एक मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये जे सत्ता परिवर्तन 2022मध्ये झालं, एकनाथ शिंदेंनी शिवसेना सोडली किंवा सगळी शिवसेनाच बरोबर नेली, ह्याच्यामध्ये वैयक्तिक पातळीवरचे रागलोभ, राजकीय पातळीवरचे जे काही ताणतणाव होते हे पूर्णपणे वेगळी गोष्ट. दोन मुद्दे अतिशय प्रखर आणि महत्त्वाचे होते. नंबर एक, प्रत्यक्ष शिवसेनेचा जो कार्यकर्ता आहे, हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, त्याच्याशी संपर्क बंद झाला होता आणि बाकीच्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या मंत्र्यांकडून यांच्याकडून त्याची कशी उपेक्षा होत होती हा एक गंभीर मुद्दा होता. पण ज्याच्याचा आजचा संदर्भ आहे तो मुद्दा होता Mumbai मधले गुंतवणुकीचे प्रकल्प. उद्धव ठाकरेंनी फार मोठ्या प्रमाणामध्ये हे जी सगळी नकारात्मक धोरणं राबवली होती, ज्याच्यामध्ये आरे कारशेड असो, मेट्रो असो, धारावीचा पुनर्विकास असो आणि बुलेट ट्रेन असो, हे मी चार प्रमुख नावं घेतो, समृद्धीचा शेवटचा टप्पा. आम्ही वारंवार हा उल्लेख करायला तेच मुद्दे परत परत समोर यायला लागले. हे जे पाच गुंतवणुकीचे प्रचंड मोठे प्रकल्प Mumbai शी संबंधित होते आणि बाकीचे तर कितीतरी आहेत अजून. मेट्रोचा वाढलेला टप्पा, त्याच्यानंतर सागरी सी लिंक, तो जो सी लिंक तो रस्ता जो केला आहे, कोस्टल रोड, असंख्य. ह्या सगळ्याला जो अडथळा उद्धव ठाकरेंनी आणलेला होता त्याच्या विरोधामध्ये केव्हा ना केव्हा तरी परिस्थिती जाणारच होती. एकनाथ शिंदे हे त्याचं प्रतीक बनलं, त्याच्या मागे त्या सगळ्या शक्ती कार्यरत झाल्या आणि सत्तांतर घडून आणलं. इतकंच नाही, लोकसभेमध्ये त्यांना फायदा देऊन सुद्धा विधानसभेमध्ये परत हे सगळे इन्व्हेस्टर, गुंतवणूकदार हे सगळे महाराष्ट्रामध्ये परत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांचं सरकार का यावं म्हणून त्याच्या मागं होते. त्याच्यामध्ये गुंतवणूक आणि त्याच्यात विशेषतः Mumbai ची गुंतवणूक. आणि आता मी जो विषय तुमच्यासमोर ठेवतोय, Mumbai मध्ये राज ठाकरे बरोबर जायचं नाही हे काँग्रेस ठरवायला लागली. जो गुंता होऊन बसलेला किंवा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, हा जो सगळा गुंता होऊन बसलेला आणि ह्या सगळ्यातून शांत असलेला पक्ष म्हणजे भाजप. भारतीय जनता पक्षानं ज्या पद्धतीची गुंतवणूकदारांमध्ये विश्वास पूर्ण भारतभर निर्माण केलेला आहे, बिहारसारखं राज्य की जे सगळ्यात खाली आहे गुंतवणुकीच्या आणि औद्योगिक विकासाच्या बाबतीमध्ये, त्याही ठिकाणी गुंतवणूकदारांना स्वागत त्यांचं करण्याची वृत्ती, ते प्रत्यक्ष खुलं आव्हान जेव्हा मोदी करतायत त्याच्यातून एक लक्षात येतं की जिथं काही नाही त्याही ठिकाणी तुम्ही हे आश्वासन देता, त्याच्यातला काही भाग प्रत्यक्ष कृतीतून दाखवून देतात. आणि या ठिकाणी तर प्रचंड मोठं म्हणजे हे तर आर्थिक इंजिन आहे भारताचं.
अशा Mumbai महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र लढले काय, कोणी काय म्हणते म्हणजे काँग्रेसबरोबर युती केली काय, किंवा शरद पवार, काँग्रेस आणि बाकीचे लोक एकत्र आले काय, काही करा कॅल्क्युलेशन्स. Mumbai चे लोक ह्या भ्रमामध्ये नाहीत की पर्याय म्हणून तुम्हाला तिथे बसवावं. एक तर केंद्रात आणि राज्यामध्ये जे सरकार आहे तेच सरकार जे गुंतवणूकदारांना प्रोत्साहन करणारं असं वातावरण देत आहे ते सरकार, ते जर Mumbai महानगरपालिकेमध्ये आलं तर सलग 3 म्हणजे ट्रिपल इंजिन झालं ते. केंद्रात आणि राज्यात एकच सरकार असल्याच्या नंतर डबल इंजिनचं सरकार असं म्हणतात, Mumbai च्या बाबतीमध्ये ट्रिपल इंजिनचं सरकार ते होऊ शकतं. आणि ज्या प्रत्यक्ष आत्ताचे जे सरकारमधले प्रमुख आहेत देवेंद्र फडणवीस यांनी Mumbai च्या बाबतीमध्ये जी एक काय म्हणता येईल त्याला धोरणाची आखणी नितीन गडकरीच्या काळात झाली होती. Mumbai Pune एक्सप्रेस हायवे आणि Mumbai मधले बरेचसे त्यावेळेस झालेले हायवे हिचं श्रेय जे गडकरींना जातं, त्याच्यातून ह्या सगळ्या मुंबईकरांना हा दिलासा आहे की जर हे सत्तेवरती राहिले तर ही जी सगळी नवीन कामं पूर्ण होती, नवीन कामं समोर येतील, असलेली कामं पूर्ण होतील, रखडलेली कामं लवकरात लवकर होतील. हा सगळा विश्वास केव्हा आहे की जर देवेंद्र फडणवीस, भाजप, एकनाथ शिंदे, अजित पवार हेच सत्तेवरती राहिले तर Mumbai मनपामध्ये. आणि ह्याच्या नेमकं उलट काँग्रेस, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट तर बाजूलाच ठेवा, उद्धव ठाकरे असो, राज ठाकरे असो, ह्यांनी त्यांच्या इतक्या कालखंडामध्ये विकासाचे कुठलंही मोठं मॉडेल समोर केलं नाही. Mumbai जेव्हा प्रचंड प्रमाणामध्ये तुंबत होती आणि आता ह्या वर्षी पहिल्यांदा असं घडलं की फार मोठा पाऊस होऊन सुद्धा Mumbai मध्ये त्या तुलनेनं पाणी तुंबण्याचं प्रकार फार थोडे ठरले. एक वेळा फक्त चुकून माकून त्या मेट्रोच्या स्टेशनच्या दर्शनी भागामध्ये पाणी शिरलं तर घाणेरड्या बातम्या करणारे हे घाणेरडे हेडिंग देणारे, नंतर पूर्ण पावसाळ्याच्या काळामध्ये मेट्रो नीट चालू राहिली ह्याचा नाही उल्लेख करत. मेट्रोचा जो पुढचा प्रकल्प कार्यान्वित झाला, पुढचे सुद्धा आता भविष्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा त्या कागदावरती आता आलेल्या आहेत आणि त्याच्यासुद्धा अंमलबजावणी सुरू होते आहे. Mumbai चा फक्त जर विचार केला तर सगळ्या भारतभर नाही, देशभराचे इन्व्हेस्टर Mumbai कडे डोळे लावून बसलेले आहेत. प्रत्यक्ष स्थानिक पातळीवरती तर भाजप, एकनाथ शिंदे ते जास्त स्ट्रॉंग आहेत. अजित पवारांचं नाव मी घेत नाही कारण त्यांचा पक्ष ह्या पट्ट्यात Mumbai आणि Mumbai च्या परिसरातल्या ज्या 9 नगरपालिका, महानगरपालिका, 4 नगरपालिका आहेत, हा जो सगळा पट्टा आहे याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट, शरद पवार असो किंवा अजित पवार असो, यांची फारशी ताकद नाही आहे, एकनाथ शिंदेंची आहे.
जर एकनाथ शिंदेंबरोबर या सगळ्या टप्प्यामध्ये युती करायचं धोरण सत्ताधाऱ्यांनी ठरवलं तर ती आघाडी निर्विवादपणे वर्चस्व प्रस्थापित करेल, विशेषतः गुंतवणूकदारांच्या दृष्टीने. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो सगळा शहरी मतदार आहे, एकाच वेळीस जर निवडणुका झाल्या तर तो वेगवेगळा कल कसा देतो हे यापूर्वी 1999ला ह्याच महाराष्ट्राने सिद्ध करून दाखवलेलं आहे. केंद्रामध्ये भाजप शिवसेनेच्या पाठीशी राहणारे फक्त Mumbai च नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या मतदारांनी राज्यातून मात्र त्यांच्याकडची सत्ता काढून घेतलेली होती. त्याच्यामुळे मतदार हा प्रत्येक वेळी वेगवेगळा विचार करतो. लोकसभेला त्यानं महाराष्ट्रात काय विचार केला आणि त्याच्यानंतर लगेच झालेल्या विधानसभेमध्ये काय विचार केला आपल्या सगळ्यांच्या समोर. त्याच पुढचा मी टप्पा सांगतो. जर आता राज ठाकरेंनी जी स्वतःची बदनामी परकीय म्हणजे परराज्यातील लोकांच्या बाबतीमध्ये, मतदारांच्या बाबतीमध्ये करून घेतलेली आहे आणि त्याचं कुठलंही सकारात्मक असं उत्तर राज ठाकरेंना आजतागायत देता आलं नाही. कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही बोंब केली बाहेरच्या राज्यातले मजूर बाबतीमध्ये, आणि जेव्हा इथले उद्योजक जेव्हा जाऊन राज ठाकरेकडे थडकले आणि विचारलं की जर तिथून मजूर आले नाही तर इथले मजूर जर तयार होत नाही तर आम्ही चालवायचे कसे कारखाने? या काळामध्ये मराठी मजूर आम्ही तुम्हाला पुरवायची हमी देतो असं पण कधी यांना म्हणता नाही आलं, कारण यांच्या हातात नाहीच आहे काही. मराठी मजूर त्या पद्धतीनं काम करायला उपलब्ध नाहीतच, म्हणून बाहेरचे मजूर आहेत. अगदी आत्ता छटपूजेचे कार्यक्रमसुद्धा आपण दिल्लीच्या बातम्या झाल्या सगळ्या, कारण की आधी केजरीवालनी ती सगळी यमुना कशी घाणेरडी करून टाकली होती, छटपूजा करता येत नव्हती. यावेळी ती छटपूजा तशी तिथं करता आली. बातम्या दिल्लीच्या झाल्या, पण Mumbai आणि त्या परिसरामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात छटपूजा झाल्या, चांगल्या पद्धतीनं झालेल्या. ह्याच्यातून सिद्ध हे होतं की हा सगळा जो मतदार आहे हिंदुत्ववादी मूळ मतदार आहे आणि आधी मराठी अमराठी असं भेद करण्याचं पाप जे राज ठाकरे सारख्यांनी केलेलं होतं त्याला पूर्णपणे बाहेर पडून भाजपनी हिंदुत्ववादी मतदार, त्याही पुढचं एक पायरी म्हणजे विकासाला अभिमुख असलेला विकासाभिमुख असा जो सगळा मतदार आहे, म्हणजे हिंदुत्व प्लस विकास असं हे जे कॉम्बो दिलेलं आहे त्यांनी, आणि शिवाय खमकं असलेलं नेतृत्व, आज देवेंद्र फडणवीस सारखं नेतृत्व मुख्यमंत्री पदावरती बसलेलं आहे, गृहमंत्री पदाचा कारभार त्यांच्याकडेच आहे. Mumbai ला हा विश्वास आहे की जर हा माणूस या पदावर बसलेला असेल, ह्याच्याकडे सत्ता दिली तर आपले हे प्रकल्प पूर्ण होतील. आज ठाकरे एकत्र या बातमीलाही अर्थ उरलेला नाही, फक्त माध्यमातून चालवली जात आहे. काँग्रेस एकत्र लढणार का स्वतंत्र लढणार, काँग्रेस वंचित बहुजनला बरोबर घेणार की नाही घेणार, या सगळ्या बातम्या फक्त आणि फक्त वर्तमानपत्र, काही चाय बिस्कुट पत्रकारांपुरत्या उरलेल्या आहेत. सर्वसामान्य मुंबईकरांना त्याचे जे सगळे काही अडलेले प्रकल्प होते, जे काही विकासाचे सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्या बाबतीमध्ये सगळ्यात जास्त विश्वास भाजपवरती, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावरती आहे. त्याच्यामुळे आता ही जी चर्चा चालू आहे, ठाकरे एकत्र येणार का ठाकरे एकत्र येणार नाही, ही फक्त माध्यमात उरलेली आहे. हे जोपर्यंत विकासाची ब्लूप्रिंट, विकासाची ब्लूप्रिंट नुसतं म्हणले, प्रत्यक्षामध्ये राज ठाकरेंनी त्यावरती कुठलंच काम केलेलं नाही, कुठलाच पर्याय समोर ठेवला नाही. अगदी आता तर EVMवरतीच आक्षेप घ्या, मतदान म्हणजे हे कमी पडलं म्हणून की काय, त्या मतदार याद्यांवरती यांनी ज्या पद्धतीनं आक्षेप घेतले विचित्र असे की जे पूर्णपणे गैरलागू मुद्दा होता आणि SIR करून प्रत्यक्ष एवढ्या मोठ्या बिहारमधली सगळीच्या सगळी निवडणूक यंत्रणा शांतपणे काम करून प्रत्यक्ष मतदान होऊन निकाल लागून सगळं पार पडलं. हे लक्षात घ्यायला तयार नाही. 40 खासदार असलेल्या अख्ख्या बिहारमध्ये हे सगळं राबवलं. इथं तर फक्त 6 खासदार आहेत Mumbai चे. म्हणजे मी तुम्हाला कम्पेअर करण्यासाठी म्हणून सांगतो आहे, तुलना करण्यासाठी म्हणून सांगतो आहे. Mumbai आणि Mumbai परिसरातल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांवरती जो कोणी विकासाची प्रत्यक्ष बाब म्हणजे मुद्दा समोर उपस्थित करेल आणि त्याहीपेक्षा आम्ही विकास करून दाखवू शकतो असं ज्यांचं रेकॉर्ड आहे, जसं तिकडं नितीश कुमारांचं होतं की महिलांना आम्ही जे काही सहाय्य करतो आहोत ते मोठ्या प्रमाणात त्यांच्यापर्यंत पोहोचतं आहे. त्याच्यामुळे बाकीच्यांनी किती आश्वासनं दिले तरी ती सर्वसामान्य मतदारांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, ढुंकूनही पाहिलं नाही. त्या पद्धतीने Mumbai चं जे वाटोळं उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या काळात आत्ता ताजं ताजं केलेलं होतं, त्या आठवणी अजूनही मुंबईकरांच्या अंगावरती शहारे आणतात. कोरोनाच्या काळात काय घडलं ते. ठाकरे बंधू एकत्र आले, ठाकरे बंधू एकत्र नाही आले, काँग्रेस कोणाबरोबर लढली, वंचित बहुजन कोणाबरोबर लढली, हे सगळ्या बातम्या फक्त मीडियापुरत्या राहणार आहेत. प्रत्यक्षामध्ये ह्यांनी विकासाचा जर काही पर्याय उभा केला, प्रत्यक्ष लोकांच्या समोर जाऊन ते मांडलं आणि ते होईल असं वाटलं तरच लोक यांच्याकडे येतील. आता ती शक्यता नाही, कारण की हाताशी काळ थोडा आहे आणि ह्यांनी काही केलेलं नाही. पण त्याच्या नेमकं उलट बिहारच्या पार्श्वभूमीवर मी सांगतो की या ठिकाणी भारतीय जनता पक्ष किंवा सत्ताधारी म्हणूयात आपण, महायुती जी आहे, महायुतीला जनतेचा कौल असेल आणि ते त्या दृष्टीनं जर त्यांनी आपसामध्ये युती नाही केली तर शक्यता आहे की मतविभाजन होण्याची. पण महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ही युती होईल आणि त्यांच्याकडे विकासाच्या दृष्टीनं मतदार जातील हेच सध्या लक्षण दिसत आहे. ठाकरे एकत्र येतील की नाही या चर्चा किती करत बसा. इथेच थांबूयात. धन्यवाद.